जादा भेटेल छोट्या ट्रॅक्टर.
मोठ्या ट्रॅक्टरपेक्षा आहे का ताकद जादा आहे.
तो काय होतो मोठा जास्त. हा,
हो ना.
चारी टायरला होईल हे ना.
हा, चार टायरला वेगळे.
म्हणजे हा फोर काय डब डब्ल्यू डी म्हणलंय त्याला काय म्हणजे?
कोणता
हे इथे जे लिहिले फोर डब्ल्यू डी म्हणजे ह्याचं काय अर्थ आहे?
हे याच आहे ना, हे ट्रॅक्टरचं फोर डब्ल्यू डी म्हणजे फोर.
हम्म,
आणि आपल्या पहिल्या ट्रॅक्टरला कसं आहे,
हम्म,
फोर बाय फोरचा असं
लव आणि हाय,
हा
हम्म.
याला मीडियम सुद्धा आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे तीन.
हा, मी
नाही, आमच्याला पण आहे ना लो मीडियम.
मीडियम बी आहे ना.
हा,
आता मी <laughs> मीडियम फसवर चालू आहे.
हम्म.
फोर वे म्हणजे ह्या टायर
आता वाटसर
अच्छा अच्छा, हां हां.
मध्ये ताकद आणि पुढच्या पण टायर मध्ये ताकद.
हे हे फोर वे फोर वे काय म्हणतो त्याला, डी काहीतरी हे असणार.
ड्राईव्ह, फोर वे ड्राईव्ह.
ड्रायव्हिंग हां, म्हणजे चारही बाजूनी.
हा, फोर वे म्हणजे काय का फोर वे म्हणजे टायर नाही का, याला डबल ग्रीप घेतो.
हां. अच्छा अच्छा.
हे नक्षी जी आहे का,
हे काय इथं फोर आहे ना, हे काय इथं
हा,
हां हां, ते काय तिथे लिहिलंय
हा जर
ते तिथे घ्या.
ना. हां
फोर बाय फोर नसता तर ट्रॅक्टरला पुढे नक्षी वेगळी आली असती, ती नुसती अशी
हां.
मग आपली साध्या तीन मग चार आहेत तसे रिवाज सगळं चार.
आणि याला गिअर्स किती आहेत? तीन गिअर्स का टोटल? रिव्हर्स एक पकडून चार. हम्म. मग चांगलं आहे ना, सीट पण याचं मजबूत आहे. हां, आणि हे का नाही, फक्त याला छत तुम्हाला तयार करता येईल नाही नाही का,
काही गरज नाही,
करता येतं करता
गरज नाही ना.
हम्म. झाडीत चालता येत नाही मग आमच्याकडे बाग आहेत
हां, मग बरोबर आहे.
ते बाहेर हुड येतं ना,
हां, ते बरोबर आहे.
कुठले तुम्ही?
नदीच्या पलीकडे हा, नदीच्या पलीकडे रमा
कुठले म्हणजे इथलचे पण? काय आडनाव तुमचं? डमाळ. अच्छा अच्छा, आपले
बरोबर आहे. हो, डमाळ सर आमचे शिक्षक होते पूर्वी.
विष्णू सर का.
हा, याला छात्रालय हायस्कूल म्हणजे काकडेल ते आहेत का अजून?
हम्म आहेत ना.
आहेत.
हम्म वडील राहते ना.
नंबर असला द्या ना त्यांना.
उडवलेत राहतात का? हा.
नंबर आहे पण या फोन मध्ये नाही, घरच्या फोन मध्ये.
नाही, मला द्या टाकून नंबर द्या.
हा.
बरं बरं देईन टाक.
त्यांना एकदा भेटायला जाऊ आपण. हा, आता
हम्म.
काही अजून नाही नाही मस्त आहे अजून.
लय म्हातारे झाले असतील. हा हा, ते अशा मिशा बिशा होते आणि गोरटेले.
आहे <laughs>
हा, छात्रालय होते, बरोबर आहे.
हा विष्णू सर. हम्म
जुन्या जुन्या ह्याच्यात आहे का?
आहे ना,
मॅथमॅटिक्स म्हणजे आमचे शिक्षक होते ते.
बाबा बाबू,
मॅथमॅटिकला.
मग ते क- वय म्हणजे त्यांचं सत्तर ऐंशी पुढे असेल.
कामच नाही त्यांना काही.
हा, बरोबर आहे.
आता दोही दोही मुलं मास्तर आहेत.
हा, बरोबर आहे. त्यामुळे
चांगलं. किती मध्ये बसला तुम्हाला ट्रॅक्टर?
स- सात लाख पासष्ट हजार रुपये तीन अवजरण मुंडा.
अरे चांगला बसला राव मग.
मग चांगला दिला राव अवजार सहित
मग
साडेसहा लाख रुपयाची किंमत लावली हो, पण त्याच्यातून आम्हाला दिवाळीमुळं पन्नास हजार रुपये कमी केले.
ऑफर असेल, ऑफर
म्हणजे डिस्काउंट मिळाला.
हा.
ऑफरमध्ये असेल.
तुम्हाला चांगलं भेटलं उलट राव.
मग दिवाळीचं डिस्काउंट मिळालं ना त्यांना. हा
हम्म.
माझा ट्रॅक्टर नुसता पाच लाख ऐंशी आहे
हा.
आणि बाकीचे मग अवजार सेपरेट. पेरणी यंत्र घेतले पंचेचाळीस.
मला म्हणत होते कुबोटा.
कंपनी कोणती म्हटली?
कुबोटा.
कुबोटा.
हे काय इथे लिहिलं ना, कुबोटा.
हा, काय काय
आणि कुठलं प्रोडक्शन आहे?
ही बाहेरचं आहे, आपलीकडचं नाही.
हं?
डीलर आहे फक्त आपले.
जपानचं दिसतंय.
हा
हे काय इथं म्हटलं ना, made in Japan Kubota.
Kubota in Japan, Kubota in Japan.
Dealer फक्त आपल्या शहर याच आहे कोकणा.
हम्म.
कुकाना शाहू.
मग त्यांनी ते असेंबल केलं. जपानीज कंपनी आहे, पण त्यांनी ते एकत्र करून मग. हा
हम्म.
लकी ड्रॉ होता, आता निघलं निघलं ड्रॉ आपला होऊ शकतो, तशी काय अडचण नाही.
हा, बरोबर आहे.
<laughs> आज एक महिने लकी ड्रॉ आहे.
हे काय five years warranty super warranty.
हा, दिले ना, म्हटलं ना त्यांनी.
त्याला काय नाही, दहा पंधरा वर्ष ट्रॅक्टरला म्हणतात, दहा पंधरा वर्ष
हा हा
काय नाही,
ट्रॅक्टर.
हा, पंधरा वर्ष काय.
मी आणलेला आता दोन वर्ष झालंय, काहीच मेंटेनन्स नाही, फक्त दोन तीन वेळेस सर्व्हिसिंग वगैरे केली.
नाही बरं का, दिवाळी यायला होऊन किती दिवस झालेत?
आणि सर्व्हिसिंग जर वेळेच्या वेळेला असली ना,
मी पाडव्या दिवशी आणला होता बरं का,
हां.
एक तारीख.
तेवढाच दिवस उभा आहे. आणल्यापासून लाख रुपये धंदा होऊन गेला.
कंटिन्यू बघा.
भाऊ.
मग सगळे अवजार आहेत ना, काही म्हणलं चालू आहे ना.
उभाच नाही बा असा.
मग अवजार आहेत ना तुमच्याकडे ते सगळे, हां, ते आवश्यक आहे.
मग सगळे अवजार आहेत मग
हां.
वर्षात नेल होतो ट्रॅक्टर
आहे ना.
मग सगळे अवजार पाहिजे ना.
मग हे घेऊन
आहो.
सगळे आहेत.
जा.
हा मग.
मी असा विषय धरलेला आहे आज दिवसभर. आता रोटा जोडलाय ना,
आणि मोठ्या ट्रॅक्टरला आता काम नाही तेवढे, छोट्या ट्रॅक्टरला जास्त काम आहेत.
हो.
म्हणजे तुम्हाला सांगतोय लोळे गावात आहे का मोठ्या ट्रॅक्टरने रोटाच कोणी मारणार नाही आता.
असं ना.
जाऊ दे, एक लिटर डिझेल जादा जाऊन द्यायचं एवढं वर्ष.
हा. हा, लोकांना फेमस फेमस व्हायला
धंदा करायचा म्हणलं तरच करायला लागत आहे.
हं.
पाहिजे. लोकांना एकदा माहिती झाली नंतर मग काय अडचण नाही.
आज दहा एकर आहे, तेवढं ऊस तर काही घरी जायचं नाही.
हम्म. बापरे! बघा रोटा. बापरे!
रोटा आता आठ तीन एकर हाकून आलो नाही, काही मोकळा काही सारख्याचा.
ते सारखेच असं झालं.